अतिरेकी संघटनांशी तुमचे संबंध आहेत, त्यांना तुम्ही आर्थिक मदत करता अशी भीती दाखवत सायबर भामट्यांनी कोल्हापुरातील डॉक्टर कुटुंबाला गंडा घातलाय. व्हिडिओ कॉलद्वारे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप रॉय बोलत असल्याचं सांगत नऊ ते अठ्ठावीस ऑगस्ट दरम्यान कोल्हापुरातील डॉक्टर महेश्वर शितोळे आणि त्यांचे वडील डॉक्टर दत्तात्रय शितोळे यांची बेचाळीस लाख एक्क्याण्णव हजारांची फसवणूक झाली आहे. या प्रकरणी आज राजारामपुरी पोलिसात गुन्हा नोंद झालाय. सुशिक्षित लोकही सायबर भामट्यांच्या दबावाला आणि भूलथापांना बळी पडतायत हे वारंवार सिद्ध होतंय.
कोल्हापुरातील राजारामपुरी पहिल्या गल्लीत डॉक्टर महेश्वर शितोळे कुटुंबियांसह राहतात. त्यांचे आई वडील आणि पत्नी हे सर्व वैद्यकीय पेशात आहेत. डॉक्टर महेश्वर हे वारणानगर इथल्या दमयंती रुग्णालयात कार्यरत असताना नऊ ऑगस्ट रोजी त्यांना अनोळखी नंबरवरून फोन आला. फोनवर बोलणाऱ्या व्यक्तीनं डॉक्टर शितोळे यांचा मोबाईल नंबर मुंबईत वापरला जातोय असं सांगितलं. तसंच कोर्टात त्या संदर्भात पुरावे दाखल करावे लागतील असं समोरच्या व्यक्तीनं सांगितलं. नॅशनल सिक्युरिटीचे प्रोटोकॉल सांभाळा, कुणाला काही सांगू नका असं समोरच्या व्यक्तीनं डॉक्टर महेश्वर शितोळे यांना बजावलं. तसंच डॉक्टर महेश्वर शितोळे यांच्या सर्व बँक खात्यांची माहिती घेतली. त्या सर्व खात्यावरील रक्कम एकाच खात्यावर वर्ग करण्यास सांगितलं. त्यानंतर अकरा ऑगस्टला त्यांनी चाळीस हजाराची मागणी केली. तसंच तेरा ऑगस्टला तीस हजार रुपये मागितले. त्यानंतर सोळा ऑगस्टला सर्व कुटुंबियांची खाती तपासावी लागणार आहेत, त्यांचेही अतिरेकी संघटनांशी संबंध आहेत असं सांगून इतरांच्या बँक खात्यांची माहिती घेतली. तसंच संदीप रॉय या नावानं बोलणाऱ्या व्यक्तीनं डॉक्टर दत्तात्रय शितोळे यांच्या बँक खात्यांची माहिती घेतली. या प्रकरणातून बाहेर पडायचं असेल आणि मुलाची अटक टाळायची असेल तर ताबडतोब पाच लाख पस्तीस हजार रुपये पाठवा असं सांगितलं. त्यानंतर शितोळे परिवाराकडून शेअर्सविषयी माहिती घेतली. डॉक्टर शितोळे यांनी चाळीस लाखांचे शेअर्स असल्याचं त्या बोगस पोलीस अधिकाऱ्याला सांगितलं. त्यानंतर हे सर्व शेअर्स विकून आरटीजीएसद्वारे रक्कम पाठवा असं सांगण्यात आलं. सव्वीस ऑगस्टला राजारामपुरीतील सारस्वत बँक शाखेतून आरटीजीएसद्वारे डॉक्टर शितोळे यांनी सदतीस लाख रुपये संदीप रॉय यांच्या खात्यावर पाठवले. त्याच दिवशी संदीप रॉयनं व्हिडिओ कॉलद्वारे डॉक्टर शितोळे यांना बेचाळीस लाख एक्क्याण्णव हजार रुपये सुरक्षित असल्याचं सांगितलं. तसंच तुम्हाला सुप्रीम कोर्टाचं पत्र पाठवतोय, सात दिवसाच्या आत आणखी सत्तेचाळीस लाख रुपये पाठवून द्या, अन्यथा तुम्हाला अटक केली जाईल अशी धमकी दिली. त्यानंतर घाबरलेल्या डॉक्टर शितोळे यांनी त्यांचे मित्र दीपक सावंत यांच्याशी संपर्क साधला. त्यांना सविस्तर माहिती दिल्यानंतर सावंत यांनी फसवणूक झाल्याचं सांगितलं. त्यानंतर शितोळे डॉक्टरांनी राजारामपुरी पोलीस ठाण्यात तक्रार दिली. त्यानुसार अज्ञात भामट्यांविरोधात बेचाळीस लाख एक्क्याण्णव हजार रुपये फसवणुकीचा गुन्हा नोंद झालाय. यापूर्वी कोल्हापुरातील काही निवृत्त प्राध्यापकांनाही सायबर भामट्यांनी गंडा घातला होता. त्यानंतर आता चक्क एका डॉक्टर फॅमिलीला फसवण्यात आलंय.